आणि तुम्ही चांगलं ओळखत नसल्यामुळे एक माणूस तुम्ही तयार केला आणि तुम्ही आमच्या सगळ्यांच्या टोकर घातला. आता तुम्ही चांगला माणूस विक्रम शेठ सारखा आमच्या पॅनलमध्ये दिलेला आहे. अशीच माणसं पूर्वी तुम्ही काढली असती. ते तुमच्या व्यासपीठावर बोलत असताना ते एवढं पुरोगामी भाषण करतात. लोकसभा दोन हजार एकोणीसची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीतून त्यांना उमेदवारी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले. त्या मंचावर सुखोबा सर तुमच्यापेक्षा भारी भाषण केलं. त्यावेळेला हिंदू, मुस्लिम, बौद्ध भाई भाई एका मळ्यात घर, ख्रिश्चन आम्ही सगळ्यांची नावं घेतली, सगळे आपण एकत्र केलं पाहिजे. आणि ही विधानसभेची निवडणुकीत आणि निवडणूक झाल्यावर काय ते वेगळंच बोलायला चालू केलं.